हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे गणपती, जेव्हा मी गणपती बघायला गेले होते तर त्याचा पार्ट टू आहे. तर आता इथे बघा, आम्ही आमच्या घराजवळचा गणपती उठला होता, ते थोडंसं मी व्हिडिओ शूट केलेला आहे, तो सुरुवातीला टाकलेला होता. आणि त्यानंतर बघा जेव्हा गणपती पाहायला गेली होती आणि हे बघा इथे किती छान कला आर्ट आहे, खूप सुंदर सुंदर अशा पेंटिंग. आणि ह्या बघा ह्या टे स्टॅच्यू बनवले आहे आणि पेंटिंग बघा किती सुंदर सुंदर आहेत, अप्रतिम. आणि ही दगडाची कोरीव मूर्ती बनवलेली आहे, खूप सुंदर दिसते ती बघा, किती छान अशी रेखीव मूर्ती आहे ही. आणि त्यानंतर ह्या बघा फ्रेम पेंटिंग केलेले, पेंटिंग तर एकशे एक होत्या आणि खूप सुंदर देवांच्या आणि राधाकृष्णाच्या, पक्ष्यांच्या, हे बघा. आणि इथे बघा चिमणी आहे, ही आहे बालाजीची फ्रेम बनवलेली आर्टच आहे हातानेच, असं वाटत पण नव्हतं की हाताने बनवलेल्या फ्रेम आहेत म्हणून. ह्या खूप सुंदर अशा खूपच मस्त मस्त. ही बघा ही स्वामी महाराजांची स्केच आहे, ही पण खूप सुंदर दिसत होती. इथे गणपती बाप्पाची हे आहे मूर्त बनवलेली. छायाचित्र पहा, छाया काय आहे, चाको ते स्टुडिओ छायाचित्र स्पर्धा व प्रदर्शनी म्हणून आहे हे. तर हे बघा इथे स्टॅच्यू आहे आणि हे गणपती बाप्पा आहेत बनवलेले हाताने, मातीचे गणपती बाप्पा आहेत. हे पण खूप सुंदर सुंदर दिसत होते, खूप मस्त होते हे बघा. आणि छान यांना डेकोरेट पण केलं होतं, शेला धोतर वगैरे. आणि ही एक पेंटिंग बघा, दुष्कर्मियों को सजा ए मौत असं लिहिलं होतं आणि इथे छायाचित्र काढलेलं होतं, जी आता जगात ज्या घटना घडत आहे त्यावर आधारित काही चित्र होते इथे पेंटिंग केलेले. तर हे बघा असे, आणि काही वैज्ञानिक पण होते पेंटिंग आणि काही देवांच्या अशा भरपूर सुंदर सुंदर पेंटिंग होत्या. इथे कितीही वेळ दिला तर तो कमीच पडत होता आणि खूप मस्त मस्त. तर हे बघा आणखी छान आहे. इथे पण गणपती बाप्पा पण आहेत अजून आणखी बाजूला.
हे बघा, हे गणपती बाप्पा छान असे काचामध्ये ठेवलेले आहेत, मातीचे आहेत हे आणि मातीचे पण आहेत आणि खूप सुंदर सुंदर डेकोरेट केलेले आहे, सजवलं आहे त्यांना. आणि आणखी अशा पूर्ण हे बघा, हे पेन्सिल आर्ट बघा, जन्मल्यापासून तर आपल्या म्हातारा म्हातारपणापर्यंतच इथे बनवलेलं आहे पेन्सिल आर्ट. बाळ बाळ जन्मल्यानंतर कसं असते आणि त्यानंतर मग ते काही दिवसांनी कसं होते आणि म्हा तरुण मनाचं म्हातारपणाचं असं. आणि इथे पण एक पेन्सिल आर्ट आहे. तर या पेन्सिल आर्टमध्ये आहेत गणपती बाप्पा आणि मूषक. बघा किती सुंदर सुंदर अशा अप्रतिम असं हे छायाचित्र वगैरे असं आर्ट आहे. खूपच सुंदर सुंदर आहेत. आणि असं दिवस असं पूर्ण आपल्याला अमरावतीमधले गणपती पाहण्यासाठी जवळपास दोन ते तीन दिवस लागतात. आम्ही फक्त एका दिवसामध्ये जे थोडेफार गणपती पाहिले ते तुम्हाला मी इथे व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. आणि भरपूर असे गणपती होते आणि खूप सुंदर सुंदर देखावेसुद्धा होते. तर आम्ही हे सर्व आता कला आर्ट छायाचित्र बघितलं, प्रदर्शनी बघितली आणि त्यानंतर बाहेर निघालो. तर हे बघा, इथे पण स्टॅच्यू आहे बनवलेला. हे बघा, एक मुलगी आहे बसलेली आणि तिच्या बाजूला मुलगा. हा स्टॅच्यू पण खूप सुंदर दिसत होता, खूपच मस्त वाटत होतं हे बघताना. आणि मग नंतर आम्ही ह्या पेंडॉलच्या बाहेर आलो. तर हे इथे आहेत गणपती बाप्पा. छान आहे ही पण एक मूर्ती गणपती बाप्पाची. त्यानंतर आणखी समोर गेलो आम्ही, हे बजरंग दल गणेशोत्सव म्हणून आहे इथे गणपती बाप्पा. तर एक एक करून आम्ही असेच भरपूर असे गणपती बघितले आहे. तर ते मी तुम्हाला सर्व इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे.
चौदा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत मान्यता येईल आणि तेवीस तारखेला.
तर इथे पण खूप छान अशी रांगोळी काढली होती एका कलाकाराने गणपती बाप्पासमोर. आणि हे बघा किती सुंदर गणपती बाप्पा आहेत. आणि भरपूर असे दुकानही लागलेले होते, लहान मुलांची खेळणी वगैरे, बलून. तर हे आता आणखी खाण्यापिण्याचे पण भरपूर दुकानं होते, मक्का बघा. आणि मुलांना खेळण्यासाठी पण इथे भरपूर अशा ॲक्टिव्हिटी होत्या. खूप सुंदर हे होते, गाडी वगैरे, जम्पिंग जपांग मुलांच्या आवडीच्या अशी हे होते इथे खेळणे. आणि त्यानंतर आणखी पुढे गेलो आम्ही, असं पाहत पाहत एक एक गणपती आम्ही सर्व एक एक करून सर्व गणपती बघितले. आणि हे बघा इथे किती सुंदर देखावा आहे गुरुमाऊलींचा, दत्त महाराजांचा. हे बघा इथे छान असं दत्त महाराजांचं रूप बघा किती मोठं हे केलेलं आहे. आणि छान असं वडाचं झाड वगैरे खूप सुंदर देखावा तयार केला आहे. आणि इथे बाजूला पंढरीचे वारी वगैरेचे प्रिंट वर हे चालू होतं दाख देखावा.
छान गाणे लागले होते. मराठा हिंद मंडळ आहे हे अमरावतीमधलं. आणि आता इथे आम्ही या मूर्तीच्या आत समोरून आतमध्ये जातो आहोत, प्रवेश करत आहोत. तर ही बघा इथे ही आहे गुफा लागलेली, छान अशी गुफा तयार केलेली आहे. ही एक छान मस्तपैकी तयार केलेलं आहे, जसं की वेरूळच्या लेणीप्रमाणे वगैरे, जसं वेरूळला लेणी वगैरे असतात तिथे केलेले आहे, तसंच प्रमाणे दगडामध्ये कोरलेला आहे, तसा देखावा केलेला आहे इथे. तर यानंतर आतमध्ये आल्यानंतर पहा इथे स्वामी महाराजांची मूर्ती तयार केलेली आहे, इथे आहे ठेवलेली आहे. त्याच्या बाजूने वडाचं झाड, साई महाराजांची ही मूर्त आहे इथे. छान असे साई महाराज पण मस्त बसलेले आहेत, गजानन महाराज पण इथे बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. तर ही बघा मस्तपैकी गजानन महाराज आहेत आणि हे आहेत गणपती बाप्पा. आझाद हिंद मंडळ म्हणून बुधवारामधला हा गणपती आहे. तर हा पहा छान. आणि इथे पण आहे आणखी मूर्त्या देवांच्या, ही दत्त महाराजांची मूर्ती आहे. त्यानंतर आहे इथे नृसिंह सरस्वती महाराज आणि हे आहेत स्वामी समर्थ महाराज. तर असे एक एक करून खूप सुंदर सुंदर असे देखावे आहेत आणि देवांचेच आहेत खूप सुंदर. तर त्यानंतर मग आलो आहे आता आम्ही बाहेर निघण्यासाठी. चला तर मग आता बाहेर जाऊया. आणखी पुढे भरपूर असे गणपती तुम्हाला मी दाखवणार आहे जे मी बघितले ते. तर त्यानंतर मग बाहेर आल्यानंतर इथे एक आणखी डेकोरेशन आहे आणि महादेवाची पिंड तयार केलेली आहे, छान गुफा आहे. आणि हे आहे पंचशील क्रीडा व्यायाम मंडळ. इथे गणपती बाप्पा आहे, शिवाजी महाराजांची मूर्त आहे. आणि इथे ह्या बघा किती छान गोड अशा गाईचे वासरं आहेत, इथे मस्तपैकी बसलेले आहेत. हे ओरिजिनल वासरं इथे बांधलेले होते, त्यांना चारा पाणी वगैरे खूप सुंदर असा देखावा होता हा पण. तर त्यानंतर आणखी पुढे गेलो आणि पुढे गेल्यानंतर हे बघा आणखी एक गणपती आहे. आणि इथू इथे आम्ही एवढे गणपती बघितले आणि इथून मग चला म्हटलं आता ठीक आहे, मुलं पण थकलेले होते, तर आम्ही बाहेर एवढा गणपती बघितल्यानंतर घरी परत आलो. चला तर मग आता तुम्हाला मी जेवढं दाख बघितलं आहे तेवढे गणपती दाखवते. हा पण गणपती असा गुफेमध्ये आहे बसलेला.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया मोरया मोरया.
तर आता इथे आम्ही गणपती पाहू पाहू थकलेलो आहे, खूप थकून गेलो. आता आम्ही निघालेलो आहे आता घरी परत जाण्याकरिता, कारण पुष्कळ गणपती पाहून झाले आणि मुलांना लागलेली आहे भूक. बघू आता काहीतरी खायसाठी. अ? घर मालकाचं नाव पण गणेश आहे, इंगोले इंगोले. आता आम्ही खूप थकलेलो आहो गणपती पाहून. तर चला तर मग आता आम्ही निघालेलो आहो अंबा गेटच्या बाहेर. आणि हे बघा लाईन आल्यानंतरचं दृश्य. जाताना लाईन गेलेली होती आणि येताना मग लाईन होती, तेव्हा आम्ही थोडंसं इथे पण व्हिडिओ घेतलेला आहे. तर हे बघा बाप्पा अंबा गेटचा राजा आहे, खूप सुंदर दगडूशेठची मूर्ती आहे. आणि त्यानंतर मुलं खूप थकलेली होती, तर मग मुलांनी मस्तपैकी पोट भरून असा नाश्ता केला. तर इथे गौरी खात आहे खस्ता आणि गौरीने, दिशाच्या बाबांनी आणि विक्रांतने सर्वांनी मस्तपैकी पोट भरून नाश्ता केला. आणि त्यानंतर मग आम्ही निघालेलो आहो घरी येण्यास. चला तर मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओची एंडिंग करते. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.